नांदेड देगलूर राज्य महामार्ग बिलोली तालुक्यातील किनाळा थांब्याजवळ मुदखेड येथून देगलूर तालुक्यातील शहापूर येथे लग्नासाठी जाणारा टेम्पो उलटून अपघात झाला. या अपघातामध्ये वधूच्या बहिणीसह 23 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या अपघाताची अधिक माहिती अशी की मुदखेड तालुक्यातील वैजापूर पारडी येथील मारुती मंगल आरपे यांच्या मुलीचा शहापूर तालुका देगलूर येथील सोपनराव कमलेकर यांच्या मुलाशी शहापूर तालुका देगलूर येथे विवाह आयोजित करण्यात आला होता. शहापूर येथील या विवाह सोहळ्यासाठी वैजापूर पारडी येथून वधूकडील वऱ्हाडी टेम्पोमध्ये वधूला भेट म्हणून देण्यासाठी घेतलेली भांडी घेऊन जात असताना हा टेम्पो नांदेड देगलूर राज्य महामार्गावर किनाळा गावाजवळ आला असता येथील उतारावरती रोडच्या मधोमध पलटी झाला. या अपघातामध्ये 23 जण गंभीर जखमी झाले असल्यामुळे नांदेड येथील शासकीय रुग्णालयात जखमींना दाखल करण्यात आले आहे. या दुर्घटनेमध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही आणि यावेळी रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती हाताळली. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.